मिर्च पकोडा बनवलेला आहे. ही इंडोस मिरचीचा पकोडा बनवला आहे. खूप टेस्टी आणि मला तर खूप आवडतो, त्याच्यासाठी हा मी बनवून दाखवत आहे. खूप हेल्दी टेस्टी रेसिपी आहे, तुम्ही करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली. त्यासाठी साहित्य, पहिला ओवा घेतला, मिरच्या घेतल्यात ह्या इंडोस, सोडा, हळद, राईस फ्लावर आहे, लाल मिरची पावडर आहे, बेसन घेतलं आहे आपण. हे सगळं साहित्य आपण हे पकोडा बनवण्यासाठी वापरणार आहोत. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता पहिल्यांदा आपण पातेल्यामध्ये बेसन घ्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हळद घ्यायची आहे हाफ टीस्पून. त्याच्यामध्ये नंतर आपण सोडा घ्यायचा आहे, चिमटभर सोडा वापरायचा आहे. त्यानंतर ओवा टाकून घ्यायचा आहे. ओव्याचा फ्लेवर खूप चांगला लागतो मिरची भजीसाठी. कुठलीही भजी केली तर आपण पहिल्यांदा ओवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, कारण याचा फ्लेवर भजीमध्ये खूप छान लागतो. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. चिली पावडर आपण वापरायची आहे तिखटपणासाठी, कारण हे इंडोस मिरची जी आहे ती तिखट नसते, त्याच्यासाठी मी चिली पावडर वापरली आहे याच्यामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ बनवून घेऊया भजीसाठी. जसं जेवढं लागेल तेवढंच पाणी वतायचं आहे. थोडं थोडं जास्त पाणी झाल्यानंतर पीठ भजीला व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित लेअर येणार नाही. पीठ जास्त पातळ होऊन द्यायचं नाही, कारण जास्त जर पातळ झालं तर पीठ असं म्हणजे चिकटणार नाही मिरचीला. त्याच्यासाठी थोडं थोडंच पाणी वतून घेते. आता आपण याचे बबल्स फुटलेत का नाही ते पाहूया. पूर्ण पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण इंडोस मिरची आहे ती कट करून घेऊया. एका मिरचीचे जवळजवळ मी 2 काप करून घेतले ती आणि त्याला मधी असं कट केलेलं आहे. ही बघा असं करून घेतले. अशीच मी सगळ्या मिरच्या कट करून घेतले त्या. ही भजीसाठी आपल्याला अशी कट करून मिरची लागणार आहे. ही बघा, जो मोठा कट केलेला पीस झाला आहे त्याच्यामध्ये आत एक रेष वडली मी. आता तेल घेऊया आपण कढईमध्ये. तेल मी 1 वाटी वापरलेलं आहे. आता हे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे ती मिरची कट करून घेतली आहे ती पिठामध्ये टाकून घेऊया. हे पहा, असं मिरची पहिल्यांदा मी सगळी टाकून घेते आणि नंतर ते पिठामध्ये बुडवून आपण भजी सोडणार आहे आपण तेलामध्ये. तेल तापून झालंय का नाही तोपर्यंत आपण तेल तापून झालंय का नाही चेक करूया. तेल तयार आहे तापून. आता आपण भजी फ्राय करायला घेऊया. हे बघा, मी असं भजी बनवली ती सगळं आपण एक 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 जे इंडोस कट केलेलं आहे त्याचं एक 3 ते 4 भजी एका टायमाला तळून निघतील एवढेच मी भजी टाकते. जास्त टाकल्यानंतर व्यवस्थित भाजणार नाही.
हे बघा, व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे आतनं व्यवस्थित भाजून निघतील. लगेच तेलामध्ये आपण ही भजी टाकल्यानंतर आपण हलवू शकणार नाही, कारण म्हणजे आता व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचं आहे. आता हे थोडं फ्राय झाल्यामुळं कसं पीठ त्याला व्यवस्थित लागलं आहे मिरचीला. आता हे हलवून आपण भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि म्हणजे चारी बाजूनं व्यवस्थित भाजेल असं. आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आतून फ्राय होऊन निघतील भजी आपलं. अशा प्रकारच्या अनेक रेसिपी मी आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, ते तुम्ही बघा आणि कशा झाल्या ते कळवा. आणि ही रेसिपी तुम्ही बनवा आणि सांगा कशी झाली आहे तुमची. मला तर ही रेसिपी खूप आवडली, त्याच्यासाठीच मी ही बनवून दाखवत आहे रेसिपी. आता आपले हे भजी तळून तयार झालेले आहेत. भजी आपले कसे तळलेले आहेत हे आपण एक साईडला घेऊन बघायचं आहे, थोडं दाबून. नंतर आपल्याला लगेच समजेल आपलं भजी व्यवस्थित भाजून निघालेले आहेत. आता हे भजी भाजलेत, मी आता हे साईडला काढून घेत आहे. पूर्णपणे भजी भाजून झाल्यानंतर आपण दुसरा घाणा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तळून पटकन होतील भजी. गॅस हा मंद आचेवरच मी ठेवलेला आहे. आता आपण हा दुसरा घाणा टाकतोय. पीठ व्यवस्थित भजे इंडोसला लागलं पाहिजे. पीठ व्यवस्थित मिरचीला लागून घ्यायचं आहे, म्हणजे आपले भजी व्यवस्थित कवर होतील वरून मिरचीला. आणि आपली ही ग्रीन मिरची आहे ती भजीमधून दिसणार नाही. पीठ हे जास्त पातळ करून घ्यायचं नाही, ते थोडं घट्टच ठेवायचं आहे. जास्त पातळ केल्यानंतर असं दिसेल आपल्याला मिरची. आता आपली ही भजी तयार झालेली आहे तळून. हाही घाणा आपला तयार होतोय तळून. हे भजी बघा खाण्यासाठी तयार आहेत. आणि मी थोडं काढलेत साईडला आणि हे परत दुसरा एक घाणा टाकलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. भजी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हे भजी काढून घ्यायचं आहे, म्हणजे खाण्यासाठी आपल्याला तयार होतील. हे ही भजी आपण साईडला काढून घेऊया. हे तळून व्यवस्थित तयार झालेले आहेत भजी. आता आपण एका पातेल्यात हे बघा अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये काढून घेतले, म्हणजे तेल नितळल. व्यवस्थित भाजून निघालेले आहेत. वरनं मिरचीला लेअर बी चांगली लागलेली आहे भज्याची आणि क्रिस्पी झालेले आहेत भजी. अतिशय टेस्टी हेल्दी भजी आपण तुम्हीही बनवून कसे झाले ते कळवा. आणि आपला हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवरती सगळ्या अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी अजून भरपूर आहेत, त्याही तुम्ही कशा झाल्यात हे कळवा.